मंडळी, आपल्या समाजामध्ये काही असे महामूर्ख लोक असतात की त्याची आपण कल्पना पण करू शकत नाही. म्हणजे महामूर्ख मी का म्हणतोय हे तुम्हाला थोड्याच वेळात माहीत पडेल. तर काही असे लोक आहे आपल्या समाजात, आपल्या आजूबाजूला, की त्यांनी म्हणजे सगळ्या गोष्टीची हद्दच पार केली आहे. आणि अशा प्रकारच्या लोकांमुळेच, हे जे लोक आहे या लोकांमुळेच दुसऱ्याला त्रास होतो आणि दुसऱ्याला म्हणजे हे गुन्हा करतात आणि त्याची शिक्षा कळत न कळत दुसऱ्याला भोगावं लागते. तर अशाच प्रकारचा एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. आणि तो व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर <clears throat> मित्रांनो, आतापर्यंत ड्रायव्हर भावांना कसा त्रास दिला जातो, कसा त्रास दिला जातो किंवा कसा त्रास होतो हे तुम्ही एक छोटंसं उदाहरण या व्हिडिओच्या माध्यमातून ते पण कळेल तुम्हाला. आणि असे असे मूर्ख लोक या लोकांसोबत काय करायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्ही हा छोटासा व्हिडिओ आहे, तो हा व्हिडिओ पहा आणि या महामूर्ख माणसा माणसाबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि याला तुम्ही ओळखता का? याची बाईक पण त्या स्पष्टपणे दिसते. तर हा तुमच्या आसपास आहे का? कोणी ओळखीचा असेल तर त्याला, कारण की याचा हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतामध्ये गेलेला आहे. आणि तुमच्या ओळखीचा आहे का? जर तुमच्या ओळखीचा गावातला कोणी कोण असेल परिचय ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
तर हे बघा, मी आता तुम्हाला
व्हिडिओ दाखवतो तो, आता तुम्ही व्हिडिओ पहा. गाडी सरळ तिच्या रस्त्यानं जात आहे. हा हा बहादर त्याची मोटरसायकल रस्त्यामध्ये थांबून रस्त्यामध्ये आडवा झोपला. विचार करा, जर ही बस वेगाने असती किंवा आणखीन काही बस वेगाने असती किंवा जागेवर ब्रेक जर नसते लागले तर काय झालं असतं? याचा तर झालं असतं शंभर टक्के चेंदा मेंदा, पण नुकसान कुणाच झालं असतं? त्या चालकाचं, त्या ड्रायव्हरचं नुकसान असं झालं असतं की त्याला म्हणजे नसत्या गोष्टीची फजिती त्याची झाली असती. म्हणजे अशाच प्रकारचे काही मूर्ख लोक आहेत की ते दुसऱ्याची फजिता करतात. आणि एवढंच नाही तर हा बहादर एवढ्यावरच नाही थांबला, तर त्यांना लोकांनी त्याला समज दिला की उठवण्याचा प्रयत्न केला की बाबा रे उठ, बाजूला हो. तर शेवटी लोक कंटाळले. तिथं आजूबाजूचे लोक होते ते त्याला सांगून सांग तुम्ही व्हिडिओमध्ये स्पष्टपणे पाहत असाल की त्या कंटाळले लोक, की लोकांना असं वाटलं जाऊ दे मरू दे फौदीचा, कारण की कळतच नाही तो म्हणजे दारू पिलाय का काय, पण दारू पिलेला बिलकुल नाही हा तो, तो जाणून बुजून हे सगळं करतोय. आता का करतोय याचं तर आपल्याला काही माहिती नाही आहे, पण जाणून बुजून करतोय तो. आणि विशेष म्हणजे या बसमध्ये भले मोठे प्रवासी आहे, कोणाला कुठं जायचं असतं, कोणाला अर्जंट असतं, म्हणजे प्रत्येकाचे काही ना काही असतं. आणि अशा मूर्ख लोकांमुळे, अशा मूर्ख लोकांमुळे नाहक दुसरा त्रास होतो. तर अशा लोकांना काय करायला पाहिजे ते सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा.
आणि तुमच्यासोबत सुद्धा असा काही प्रसंग घडलाय का? तुम्ही ज्यावेळेस गाडी चालवत असाल त्यावेळेस घडला असाल तो सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बघा आता तो उठलेला आहे आणि तो बघा पहा तो कशा प्रकारचे हातवारे करतोय. असं वाटतं ना की त्या दोन कानाखाली द्यावा. आता तो त्यानं आता तर हद्दच पार केली, आता डायरेक्ट गाडी खाली घुसलाय आणि आता एवढंच नाही तर तो डायरेक्ट चाकाच्या चाकाला आडवा झोपलाय. तर हे बघा अशा प्रकारचे लोक आहे, असे लोक दुसऱ्याला त्रास देतात. तर अशा लोकांना आपल्या समाजात राहण्याचा तर अधिकारच नाही आहे, कारण की ह्या ह्या मानसिकतेचे लोक दुसऱ्याला कधी कधीही संकटात घालून नेऊ शकतात. तर अशा लोकांपासून सावधान. तर दोन दोन युवकांनी त्याला खेचलं, त्याला बाजूला फेकलं आणि मी तर म्हणतो त्याला फटकारायला पाहिजे होतं. तर अशा प्रकारचे जर तुमच्या आसपास जर काही मतिमंद म्हटल्यापेक्षा नीच व्यक्तीचे लोक जर असतील तर त्यांच्यापासून सावधान राहा, कारण की हे जे लोक आहेत हे दुसऱ्याला संकटात घालतात. मित्रांनो माझं तर एवढंच म्हणणं आहे की असा प्रसंग कोणासोबत पण नाही आला पाहिजे. चला तर मित्रांनो, हा एक छोटासा प्रसंग होता. तुमच्यासोबत असा प्रसंग कधी घडला आहे का? घडला असेल तर तो सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. मित्रांनो चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छान अशा विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग.